मुंबई येथे श्रामनेर बौद्धाचार्य शिबिराचे आयोजन, बौद्ध भंते यांना धम्मदान तसेच सामूहिकरित्या बुद्धवंदना यावेळी घेण्यात आली. यावेळी बौद्ध बांधवांची मोठ्या प्रमाणात विहारात उपस्थिती होती. यावेळी बौद्ध भंते यांच्याकडून सामूहिक बौद्ध वंदनेचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती आमचे all India reporter Shri Rajesh Kumar Jainwal यांनी आमच्याशी बोलताना दिली. बौद्ध भंते यांच्या वतीने धम्मदान यावेळी स्वीकारण्यात आले, अशी माहिती यावेळी मिळाली. तसेच आशीर्वाद आणि सामूहिकरित्या बौद्ध वंदनेचे आयोजन हे मोठ्या प्रमाणात करण्यात आले.
भूमट्टा देवा नागा महिद्दिका पुय्यन्तमानुमोदित्वा चीर रक्खन्तु तो परन्ति. भवतु सर्व मङ्गलं रक्खन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सर्व मङ्गलं रक्खन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते.